माजी खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या निधीतून व युवा नेते साहेबराव गायकवाड यांच्या प्रयत्नातून सहयोग नगरातील माता रमाई आंबेडकर बुद्धविहाराच्या परिसरात सुभेदार रामजी आंबेडकर अभ्यासिका व संविधान प्रास्ताविकेच्या फलक कामाचे भूमिपूजन प्रख्यात बालरोगतज्ञ डॉक्टर सुधीर कोकरे यांच्या हस्ते करण्यात आले. भिक्खू शीलरत्नजी थेरो यांच्या अध्यक्षतेखाली पार पडलेल्या कार्यक्रमात महानगराध्यक्ष प्रवीण साले, उत्तर विधानसभा प्रमुख मिलिंद देशमुख प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते.
मी डॉक्टर सुधीर मोहनराव कोकरे, नांदेड येथे बालरोगतज्ञ म्हणून कार्यरत आहे. इथे सहयोगनगर येथील अभ्यासिकेचे आत्ता उद्घाटन झालेले, त्याचबरोबर संविधानाची प्रास्ताविका ज्याबद्दल खूप चर्चा खूप वर्षांपासून सुरू आहे, त्या प्रास्ताविकेची माहिती असणं, खरं तर संविधानाबद्दल सगळेजण बोलतात पण संविधान कुणीच वाचलेलं नाही आहे. त्यानिमित्ताने संविधानाचे वाचन होईल आणि खरं काय ते कळेल. आपण फक्त संविधानाच्या नावाने चर्चा करतो पण संविधान कुणीच वाचत नाही. बाबासाहेब आंबेडकरांनी इतक्या मेहनतीने जे संविधान तयार केलेलं आहे त्या संविधानाच्या प्रास्ताविकाचे अनावरण होईल. पण प्रास्ताविक म्हणजे स म्हणजे सगळं काही नाही आहे. त्यासाठी सगळ्यांनी संविधानाच्या पुस्तकं ठेवून त्याचं वाचून काढलं पाहिजे. संविधानाचं कव्हर म्हणजे संविधान नाही आहे हे कळलं पाहिजे. त्यासाठी हे अनावरण केलं. मला ह्यासाठी साहेबराव गायकवाड यांनी इथे बोलावलं, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. धन्यवाद.
आज सहयोगनगर येथील समाज मंदिराच्या या जागेमध्ये माझे सहकारी मित्र साहेबराव गायकवाड यांच्या प्रयत्नाने व तत्कालीन खासदार प्रताप पाटील चिखलीकर यांची निधी उपलब्ध करून दिल्यामुळे सुभेदार रामजी आंबेडकर अभ्यासिकेचं भूमिपूजन सोहळा आज झाला आहे. तसंच या ठिकाणी मोकळ्या जागेमध्ये संविधानाच्या प्रास्ताविकेचा फलक मोठ्या स्वरूपात या ठिकाणी लावला जाणार आहे, जेणेकरून प्रत्येकाला वाचल्यानंतर एक नवीन प्रेरणा त्यातून मिळेल. आज असा हा कार्यक्रम होता. या कार्यक्रमाला साहेबराव गायकवाड यांनी आयोजित केलं होतं. तसेच माझे मार्गदर्शक डॉक्टर सुधीरजी कोकरे व माझे सहकारी मिलिंदजी देशमुख, भंते शिलारत्नेजी व या भागातील सर्व प्रतिष्ठित निवृत्त अधिकारी, प्रामुख्याने महिला भगिनी, युवक उपस्थित होते. आणि हा परिसर एकदमच बदलून गेलेला आहे. जवळपास दहा वर्षापूर्वी जी परिस्थिती होती ती आता नाही. या ठिकाणी खूप विविध उपक्रमासाठीच्या जागा उपलब्ध साहेबरावांनी करून दिल्यात आणि असाच त्यांनी क्रम चालू ठेवून या भागातल्या लोकांच्या ज्या गरजा आहेत त्या पूर्ण करण्याच्या शुभेच्छा मी त्यांना देतो व प्रताप पाटलांनी जो निधी दिला त्यांचे देखील आभार व्यक्त करतो.
सर, संविधान बदलाची भाषा होते आहे देशामध्ये आणि प्रास्ताविकेचा आता आपण या ठिकाणी अनावरण केलेलं आहे. काय सांगाल संविधानाच्या बाबतीत?
माझं स्वतःचं प्रत्यक्ष असं मत आहे की महामानव डॉक्टर आंबेडकरांनी दिलेलं संविधान हे लाईव्ह डॉक्युमेंट आहे. त्याच्यामध्ये अमेंडमेंट होत असतात, पण अमेंडमेंटच बदल आहे असा कांगावा राजकीय पक्ष करत असल्यामुळे काही संभ्रम निर्माण झाला होता. पण यू पी एस सीचे एम पी एस सीचा अभ्यास करणारे युवक जेव्हा ह्या अभ्यासिकेत येऊन अभ्यास करतील तेव्हा ते सत्य आणि वास्तव समाजासमोर मांडतील की समाजामध्ये हा संदेश गेला पाहिजे की संविधान कोणीच बदलू शकत नाही, अशी चौकटच इतकी मजबूत त्या संविधानाची आहे. अपप्रचाराला नागरिकांनी बळी न पडता स्वतः देखील हुशार होऊन काही निर्णय घेतले पाहिजेत. किंवा हा अपप्रचार होता आहे, आता हे निवडणुकीनंतर सिद्ध झालंय. पुढच्या काळात अशा अपप्रचाराला नागरिक बळी पडणार नाहीत एवढीच आमची अपेक्षा आहे.
सप्रेम जय भीम. मी साहेबराव गायकवाड, सहयोगनगरच्या बुद्ध विहारामध्ये अभ्यासिका अ- त- तसेच एक संविधानाची प्रस्ताविका बनवण्यासाठी आमच्याकडे आम्ही सर्वांनी चर्चा केली आणि या बाबीसाठी मी खासदार प्रताप पाटील चिखलीकर साहेबांकडे पत्र घेऊन गेलं की साहेब, आमच्याकडे जागा खूप मोठ्या प्रमाणात उपलब्ध आहे आणि मला प- संविधानाची प्रस्ताविका तसेच अभ्यासिका बनवायचं. त्यांनी तात्काळ अ, संबंधित विषयाला मंजुरी दिली आणि पाठपुरावा करून आज आज आनंद होत आहे की आज डॉक्टर सुधीर कोकरे, मिलिंदभाऊ देशमुख आणि प्रवीण साले यांच्या अ, डा- शीलरत्न भंतेजी यांच्या अध्यक्षतेखाली आज भूमिपूजन झालेलं आहे आणि आजपासून कामाला सुरुवात झालेली आहे. धन्यवाद. जय भीम.